अशी भाजी कधी खाल्ली का? करून तर बघा, चाटून पुसून खाल. चला आपण रेसिपीला सुरुवात करू. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी पाणी ओतून घेतलं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकली, मीठ टाकून घेतलं आणि आता ह्या पाण्याला उकळी येऊ दिली. मग आता बुडबुडे येत आहेत, आता उकळी आलेली आहे आणि आता त्याच्यामध्ये मी हे कोबीचे काप घालून घेते. हे कोबीचे काप मी स्वच्छ धुवून स्वच्छ करून घेतलेले होते आणि आता मी हे पाण्यामध्ये घालून घेत आहे, कारण हळद आणि मीठ टाकल्यामुळं आपले हे जे काही कोबीवर जे काही घाण बसलेली होती किंवा एखादा जंतू वगैरे असेल, अशा पद्धतीने हे आपण जर करून घेतलं तर आपली ही कोबी व्यवस्थित होते. आता पाणी काढून घेतलं त्याच्यातलं, गॅसवर कढई ठेवून घेतली. कढईमध्ये मी तेल ओतून घेतलं, अशा पद्धतीने तेल ओतून घेतलं, त्याच्यामध्ये तमालपत्र टाकलं, तमालपत्र आणि त्याच्याबरोबरच जिरे पण टाकून घेतले. आता हे थोडं मिक्स करून घेऊया, हलवून घेऊया आणि त्याच्यामध्ये हे अद्रक आणि लसूणची पेस्ट पण टाकून घेतली. आता हे अद्रक लसूणची पेस्ट थोडी फ्राय होऊ द्यायची, कलर चेंज होऊ द्यायचा आणि त्यामध्ये आपण आता हे जे कापलेला कांदा आहे, एक मोठा कांदा मी कापून ठेवला होता, हा कांदा मी ह्याच्यामध्ये घालून घेते. हा कांदा मी ह्याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. आता हे लसूण आणि कांदा आपण व्यवस्थितरित्या फ्राय करून घ्यायचं. बघा आपल्या कांद्याचा कलर चेंज झालेला आहे आणि आता त्याच्यामध्ये मी हे काळं तिखट, लाल तिखट, हळद, तसंच धनेपूड, जिरेपूड हे सगळं साहित्य मी ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. बघा आपल्या ह्याचा कांद्याचा कलर चेंज झालेला आहे व्यवस्थितरित्या. ह्या स्टेजला आपण हे टोमॅटो टाकून घ्यायचं. तुम्ही जर अशा पद्धतीनं जर हे टोमॅटो कांदा म्हणजे तेलात अगदी व्यवस्थित एक जीव करून जर मसाला तयार करत असाल तर तुमची भाजी ही चटकदार, खमंग, चविष्ट होणारच. म्हणून अशा पद्धतीनं भाजी केली तर भाजीची चव वेगळीच लागते. जेणेकरून आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेण्याच्या ऐवजी अशी जर भाजी केली तर भाजीला चव वेगळीच येते. आता त्याच्यामध्ये मी हे खोबरं आणि खसखस पावडर करून घेतली आणि याच्यामध्ये मी घालून घेतलेलं आहे.
आता हे थोडं कोरडं झालं, करपेल म्हणून मी ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलं थोडं. आता हे अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थितरित्या हे मसाला तयार करून घ्यायचा. तेल सुटेपर्यंत आपण हे फ्राय करत राहायचं. सगळं एकजीव झालं पाहिजे. कांदा, टोमॅटो हे सगळं जे साहित्य आहे हे पूर्ण एकजीव झालं पाहिजे. एक अगदी पेस्ट तयार झाली पाहिजे त्याची. बघा अशा पद्धतीने हे पूर्ण तेल बाहेर सुटलं पाहिजे, तेल बाहेर निघालं पाहिजे. असा हा आपला मसाला तयार झालेला आहे. पहा तेल पण मसाल्याच्या बाहेर पडलेलं आहे. आता त्याच्यामध्ये हे वाफलून घेतलेली कोबी मी त्याच्यामध्ये घालून घेतली. आता हे मसाला आणि कोबी एकत्रित करून घेऊया. अशा पद्धतीने मी हे ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी, गरम पाणी ओतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पाणी टाकून थोडं शिजवून घ्यायचं. आपले हे जे कोबीचे काप आहेत ते पूर्ण आपण वाफलून घेतले म्हणजे पूर्ण शिजवलेले नाहीत, हे कच्चेच आहेत. फक्त त्याच्यामधली धूळ वगैरे जाण्यासाठी आपण वाफवून घेतलं होतं. आता त्याच्यामध्ये मीठ पण टाकून घेतलं. बघा कलर तर किती छान आले भाजीला आपल्या. अशा पद्धतीने जर आपण भाजी केली तर खरंच खमंग आणि चटकदार होणारच. अशी ही आपली भाजी झालेली आहे. पहा बघा कलर तर किती छान आलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण करून पहा आणि मला तुमचा जे काही वाटलं ते कॉमेंट करून सांगा. अशा पद्धतीने ही आपली भाजी रेडी झालेली आहे. चला मग आपण सर्व करून घेऊया. बघा अशा पद्धतीची ही आपली फ्लॉवर कोबीची भाजी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने हे मी ह्या प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेतलं. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. खात रहा, मजेत रहा, खुश रहा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching.